आपले कर्तव्य बजावत असताना महापे वाहतूक शाखेतील पोलीस हवालदार गणेश पाटील यांचा महापे उड्डाणपुलाखाली वाहतूक नियम करत असताना क्रेनखाली येऊन मृत्यू झाला. ही अत्यंत गंभीर बाब असून पोलिसांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या संदर्भात मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे आणि मनसे वाहतूक सेना सरचिटणीस नितीन खानविलकर यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळाने नेरूळ पूर्व येथील कार्यालयात नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन गावंडे यांची भेट घेतली. नवी मुंबईतून प्रवास करणारी बहुतांश अवजड वाहने वाहतूक विभागाच्या नियमांचे पालन करत नाही. Truck, trailer, dumper, crane, container यांसारखी अवजड वाहने सर्रासपणे ओव्हरलोड करून वाहतूक करतात. लेन आणि वेग मर्यादा यांचे वारंवार उल्लंघन होत असते. एवढी मोठी अवजड वाहने चालक एकटाच चालवत असतो, त्याच्याबरोबर एक मदतनीस असणे आवश्यक आहे. अवघड वाहनांच्या चालकांचे कोणतेही प्रशिक्षण झालेले नसते, चारित्र्य पडताळणी झालेली नसते. हे अपघाताला निमंत्रण देणारे आहे. शालेय बसची सुद्धा अशीच दुर्दशा आहे. या बाबतीत वाहतूक विभागाने भरारी पथकं नेमून अवजड वाहने, शालेय बस यांच्यावर कारवाई करावी, अशी सूचना गजानन काळे यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन गावंडे यांना केली. तसेच नियम न पाळणाऱ्या वाहतूकदारांवर कठोर कारवाई करण्याची देखील मागणी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी लवकर वरील सर्व बाबींवर कारवाई करू असे आश्वासन मनसे शिष्टमंडळाला दिले.